इथं जी सगळी मंडळी बसलेली आहेत त्यांनी आपलं प्रत्येकाचं योगदान देऊन पुन्हा हा कारखाना सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्ये तुम्हा सर्व मंडळींचा सिंहाचा वाटा आहे. कारण महाराष्ट्राला आदर्श घालून देण्यासारखा एक उपक्रम आपण आपल्याला असणाऱ्या पगारात 50% कपात करून हा कारखाना चालू ठेवण्याचं काम तुम्हा सर्व मंडळींच्या सहकार्यानं आम्ही सगळ्या मंडळींनी ठेवलं. हे करत असताना ज्यावेळेला आर्थिक सहाय्यताची का आपल्याला उपलब्ध करायची होती, त्या उपलब्धतेसाठी ज्यावेळेला आपण सगळेजण तुम्ही मंडळी प्रतिनिधी काही मंडळी तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर बसलात, तुमच्याच त्या हॉलमध्ये आम्ही बसलो आणि सगळ्यांनी आम्ही एक एक आकडे जाहीर केले. आज जे आकडे जाहीर केले ते एका बाजूला आहेत आणि ज्यांनी कोणत्याही प्रकारचं या कारखान्याचं दायित्व न स्वीकारलेली मंडळी एका बाजूला आहेत. मग आपण सगळ्या कर्मचाऱ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे, ज्या मंडळींनी तुमचं दायित्व स्वीकारलं, मी म्हणत नाही की तुम्हाला अर्धी भाकरी, जी एक भाकरी होती ती अर्धी देण्याचं, कारण तुमची कुटुंब जिवंत ठेवण्याचं काम जी एक मंडळी करत होती त्या मंडळीच्या बाजूला आपण सगळ्यांनी नेटानं उभं राहायचं आहे. पण माझा सगळा सोयरा त्या पॅनलमध्ये आहे म्हणून एखादं चिन्ह एखाद्या माणसाला प्रचार तुम्ही जर केलात तर सगळं परत पुन्हा 10-11 सारखं प्रोसिजर होऊन या कारखान्याला पुन्हा परत ये रे माझ्या मागल्या म्हणून व्हायला नको. म्हणून आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे, ज्यांनी दायित्व स्वीकारलं या कारखान्याचं त्या बाजूनं आपण सगळ्यांनी उभा राहावं. ज्यावेळेला शिंत्रे सरांनी कारखाना सुरू केला या सगळ्या मंडळीने आम्ही सगळ्या सुरू करण्याचा प्रयत्न केला, सुरू केला आणि त्यावेळेला सुद्धा एक चांगली गदगची फडणवीस साहेबांनी पार्टी आणली. बीओटी तत्वावर हा कारखान्यावर आपला डिस्टलरी प्रोजेक्ट उभा करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या मंडळींनी केला आणि 100% त्यामध्ये मुकुंददादा देसाई असतील, मी असेल, शिंत्रे सर असतील, मधुकर देसाई असतील, या सगळ्या मंडळींनी आम्ही चर्चा केली. त्याच्याशी असणारा त्याचे जे प्रोजेक्ट होते ते सुद्धा आम्हाला त्यांनी काही आपल्या बॅलन्स शीटवर दाखवल्या आणि आम्हाला खात्री झाली की निश्चितपणे हा माणूस हा प्रोजेक्ट आपल्या इथे यशस्वी करेल. कारण ज्या वेळेला त्याच्याशी बोलताना आमच्याकडं CA Phadnis साहेबांनी आम्हाला सांगितलं की त्याच्यावर असणारे 4 प्रोजेक्ट डिस्टलरीचे महाराष्ट्रातले आणि अन्य राज्यातले हे यशस्वीपणे त्यांना पार पाडलेले आहेत. त्याच्या पाठीमागचा आमचा एकच हेतू होता की जे आमच्या आजरा कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांना अर्धी भाकरी घालतोय ती पाऊण भाकरी करायचा प्रयत्न होता, म्हणून त्यांना आम्ही बीओटी तत्वावर हा डिस्टलरी प्रोजेक्ट त्यांना चालवायला द्यायचा म्हणून आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. पण 1-2 माणसांच्यामुळे हा बीओटी तत्वावर डिस्टलरी प्लांट आज आपल्याकडे उभा राहिला नाही.
दीर्घ मुदतीचं कर्ज मिळालं तर आपल्याला हप्ते कमी येतील आणि त्या पद्धतीनं हा कारखाना 15-20 वर्षाच्या मुदतीच्या कर्जावर आपल्याला निश्चितपणे बाहेर काढता येईल. मग काहींनी उठवलं की केडीसी बँकेचं लोन दिल्याशिवाय हा कारखाना चालणार नाही. मित्रो, असं काही नाही. NCDC आहे, MSC bank आहे, केडीसी बँकेमध्ये सुद्धा मुश्रीफ साहेबांनी आम्हाला ज्यावेळेला आम्ही या सगळ्या बिनविरोधच्या सगळ्या घटनेमध्ये प्रमुख साक्षीदार म्हणून होतो, मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की या कारखान्याचं दायित्व आम्ही सगळ्या मंडळींनी घ्यायचं आहे. मग त्यात बंटी पाटील असेल, विनय कोरे असतील, ह्या सगळ्या मंडळींनी ठरलं असताना सुद्धा काहीच्या एक बाल हट्टासाठी म्हणून हा कारखान्याची निवडणूक लावलेली आहे. ती आपण सगळ्यांनी कोणत्या पद्धतीनं हाताळायची आहे हा आपण सगळ्यांनी एक विचार करायचा आहे. तुमच्या आमच्यात शत्रुत्व निर्माण करणारी मंडळी जी आज विरोधात आहेत ती मंडळी काहीतरी भूलथापा देतील, परंतु निश्चितपणे इथं बसलेली सगळी मंडळी असतील, अभिषेक शिंपी असतील, ज्यांनी 15 वर्ष ज्यांचं आजरा साखर कारखान्यावर शिंपी साहेबांचं नेतृत्व होतं, त्यांचा चिरंजीव सुद्धा आज आमच्या बरोबर आहे. त्यामुळे ही सगळी एका चांगल्या विचारानं मंडळी आम्ही सगळे आमची पक्षाची अंगवस्त्र बाजूला ठेवून, कारण हा कारखान्याचा जो डोलारा आहे, सहकारातला महामेरू आहे, तो सहकारात ठेवण्यासाठी म्हणून आम्ही सगळी अंगवस्त्र जी पक्षाची आहेत ती बाजूला ठेवून एकत्र येऊन आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. आमचं कबशी चिन्ह आहे. आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य करावं.